नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण करणार आहोत थंडीची स्पेशल अशी येणारी भाजी म्हणजेच मुळ्याची भाजी. तर चला मुळ्याची पालेभाजी कशी करायची ते आपण बघूया. बऱ्याचशा जणांना माहिती नाही की मुळ्याची पालेभाजीसुद्धा आपण खातो. तर हे बघा, ही अशी असतात मुळ्याची पालेभाजी, म्हणजे ज्याला मध्यम आकाराचे मुळे असतात आणि बराचसा पाला असतो. तर ते किती बेनिफिशियल आहे मी तुम्हाला दाखवले स्क्रीनशॉट काढून. गुगलवरती सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, मी सुद्धा गुगलवरूनच घेतलेलं आहे. अनेको फायदे आहेत तुमच्या किडनीपासून तर मूत्राशयापर्यंत, पोटाचे जे काही समस्या असेल, डायबिटीज म्हणा किंवा किडनी स्टोन म्हणा किंवा मूतखडा म्हणा, जे काय तुम्ही म्हणत असाल, प्रत्येकाचं सोल्युशन म्हणजेच आपलं मुळ्याची पालेभाजी. तर चला आता तुम्ही पोस्ट करून वाचू शकता डिटेलमध्ये. अशी आपली चमचमीत ही मुळ्याची पालेभाजी रेडी आहे. तर चला कसं काय बनवायचं आणि कसं ह्याला मी ट्विस्ट दिलेलं आहे, अगदी चमचमीत टेस्टी आणि डिलिशियस झालेली आहे. अगदी लहान असो किंवा मोठे असो सगळे आवडीने खातील ह्या पद्धतीने जर तुम्ही केली तर. तर चला आता हे बघा, इथं मी घेतलं एक पाव किलो मुळा. आता मुळ्याचे मी सोलून घेतलेले पीसेस आहे, तुम्हाला फर्दर दाखवतेच मी कसं काय करायचं ते. आता इथं आहे एक मोठा बोल भरून पाला, म्हणजेच पालेभाजीचा पाला मुळ्याचा. जसं आपण पालक चिरतो तसं अगदी बारीक स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर अजून काय काय लागणार आहे ते सुद्धा दाखवते. अगदी बेसिक साहित्य आहे, काही जास्त झंझटचं काम नाही. तीन चार कढीपत्ते घ्यायचे आहेत फ्रेश, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, चार पाच लसूण पाकळ्या आणि अगदी दोन ते तीन तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. इथं मी कमी तिखट घेतली मिरची आणि दोन लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. ठेचा असेल तर तुम्ही एक अर्धा चमचा ठेचासुद्धा वापरू शकता. आता ही आहे माझी लंच थाली, जिथं आहे दोन चपाती आणि चमचमीत अशी मुळ्याची पालेभाजी. तर चला दाखवते आता याला स्टोअर कसं करायचं ते सुद्धा दाखवते. मी येताना रात्रीचं हे मला भेटली भाजी, तर मी घेऊन आले. आता ह्याला रॅप करून मी एका न्यूजपेपरमध्ये ठेवलं आणि मग त्याला प्लास्टिकने पॅक केलं. आता हे बघा, छान ही फ्रेश आहे, बट बरीपैकी पिवळीसुद्धा असेल, कारण की रात्रीची वेळ होती. आता रात्रीच्या वेळेमध्ये आपल्याला काही इतकं समजून येत नाही, ते आतमध्ये जोडीमध्ये पिवळे पानंसुद्धा असतात. तर जे पिवळे पानं असतील किंवा जे काही म्हणजे डिस्कार्ड करण्यासारखे पानं असतील ते आपण काढून टाकायचे. आता जर तुम्ही भाजी निवडत असाल तर तुम्हाला माहीतच असेल, जे पिवळे पानं किंवा जे कतरलेले पानं असतात ते घ्यायचे नसतात, कारण की ते जे कतरलेले पानं असतात ते बऱ्याचपैकी डासांनी किंवा पक्ष्यांनी टोचलेले असतात, त्यामुळे ते वापरायचे नसतात. तर जे काही कतरलेले पानं असतील ते आपण काढून टाकायचे, पिवळे पानं असतील ते काढून टाकायचे, चांगले कंडिशनमध्ये असतील ते घ्यायचे पानं. आता पानं जे आहे, भाजी जी आहे पालेभाजी, ते मी निवडून घेतली. ॲज जसं आपण पालक निवडतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला निवडून घ्यायची आहे. आता ह्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. जे मुळा आहे तो मी वेगळा केलेला आहे, तुम्ही बघितला, आधीच कापून घेतला आणि मग पाला निवडला. आता ह्याला कसं करायचं ते सुद्धा दाखवते. आता मागचा पुढचं देठ ह्याचं काढून घ्यायचं मुळ्याचं. आणि मुळा तुम्ही बघत असाल अगदीच लहान किंवा अगदीच मोठा नाही, मध्यम आकाराचे मुळे घ्यायचे. ते गोडसुद्धा असतात, हे जास्त तिखट किंवा जास्त तुरट नसतात मुळे. तर आणि हेल्दी असते ही भाजी खूप. म्हणजे तुम्ही सलाडमध्ये मुळा खातच असताल, बट लहान मुलं कधी कधी कानागडा करतात मुळा खाण्यासाठी, तर तुम्ही ह्या प्रकारे त्यांना अगदी चमचमीत अशी भाजी करून देऊ शकता. तर मागचं पुढचं देठ काढायचं आणि अगदी जसं आपण बटाटे सोलतो किंवा गाजर सोलतो तशा प्रकारे मुळ्याचे आपल्याला सोलून घ्यायचे. आणि आता मुळा कसा करायचा तेही दाखवते. पाला जो आहे, आपली जी पालेभाजी आहे ती कापून घेतलेली. आता इथं लसूण आणि मिरच्या मला ठेचून घ्यायच्या आहे, कारण की ठेचा आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तर आधी मुळा कसा ठेचायचा ते दाखवते तुम्हाला. इथं ठेचायला दगड किंवा कंटाळा आला असेल तर तुम्ही साधा छोट्या किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. छोटी असेल किंवा मोठी असेल किसून घ्या, काही हरकत नाही. पण मी इथं अगदी ऑथेंटिक पद्धतीने दगडात ठेचणार आहे. तर माझ्याकडे खलबत्ता जो आहे तो जास्त मोठाही नाही, छोटासा आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते, कधीतरी मी वापरते, असे काही ऑथेंटिक रेसिपी असते त्याच्यासाठीच वापरते. तर हे बघा, असं बारीक बारीक कापून घ्यायचं, म्हणजे जसं आपण सलाडला कापतो अगदी तसंच. सोललेला मुळा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मग त्याला असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. ते मी तुम्हाला थोडंसं पोर्शन दाखवलेलं आहे. आता अर्धा ह्याच्यात टाकायला टाकायचं, जे खलबत्त्यात तुमचं मावेल तितकं टाकायचं. आता याला हळूहळू असं ठेचून घ्यायचं. दगड प्लॅटफॉर्मवरती ठेवायच्या आधी तुम्ही नोटीस केलं मी नॅपकिन ठेवलेली जाड, मग त्याच्यावरती खलबत्ता ठेवला आणि मग असं ठेचून घेतलं. याच्याने काय होतं की आपला जो प्लॅटफॉर्म आहे किंवा जे काय आपला ओटा आहे त्याला डॅमेज होत नाही, आपली फरशी तुटत नाही. कारण की आता पूर्वीसारखे घरं नाही राहिले, आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहतो. तर जर तुम्ही खाली बसून करताल तर खालच्या मालकाला त्रास होऊ शकतो, धाडधाड धाडधाड कुटायचं. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरतीच केलेलं आहे. छानपैकी कुटून झालेला आहे मुळा, तो काढला पाल्यावरतीच, म्हणजे जे आपल्या मुळ्याचे पानं होते ना चिरून ठेवलेलं त्याच्यावरच काढला. आत्ता रिमेनिंग कसा ठेचायचा दुसरा मेथड दाखवते. स्लाइस केलेलं जसं आपण अद्रक ठेचतो चहा करण्यासाठी तसं अगदी साध्या ताटामध्ये ठेचलं तरी चालेल. एक एक पीस घेऊन जसं आपण आलं ठेचतो चहासाठी तसं ठेचायचं, झटपट होतं. कोणतीही मेथड घ्या किंवा साधं तुम्ही किसून घेऊ शकता तेही चालेल. बट हे जर जे पाणी असतं ते फेकायचं नाही, म्हणायचं तात्पर्य माझं ते की ह्याचा जर ज्यूस निघेल किंवा पाणी निघेल ते ठेच फेकू नका. ओके, आता हे बाजूला ठेवते आणि फोडणीसाठी जसं मी तुम्हाला दाखवलं मिरच्या लसूण मी ठेचून घेते वेगळा वेगळा. आणि तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये. पॅन स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याला ड्राय होऊ द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं दोन ते तीन चमचे तेल. आता कोणती पालेभाजी असेल तर त्याला चव खमंग जेव्हाच लागते जेव्हा ती चमचमीत असते, म्हणजे थोडंसं तेल जास्त लागतं पालेभाजीला.
छान तेल कडक झालं की त्याच्यात टाकायचा कांदा आणि कढीपत्ता. आता मी कढीपत्ता एकसोबतच टाकलेला आहे, काही हरकत नाही तुम्ही आधी टाकला तरीही. ह्याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं असेल तर जिरे टाकू शकता. सहसा मी किंवा माझ्या घरात पालेभाजीमध्ये जिरे आम्ही प्रेफर करत नाही, त्यामुळे मी नाही टाकले. तुमच्या घरात आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका जिरे, काहीच चवीमध्ये बदलाव होणार नाही. आत्ता ह्याच्यात टाकले मी हिरव्या मिरच्यासुद्धा ठेचून घेतलेल्या आणि लगेच टाकला लसूणसुद्धा. तर छान परतून घ्यायचं आणि लसूण नाही टाकला, लसूण टाकते आता थोड्या वेळातच. आता हे छान परतून घ्यायचं आणि मग ह्याच्यात टाकायचं लसूण. छान हे परतून झालं की ह्याच्यात आता आपण टाकणार आहेत हळद. तर लसूण टाकल्यानंतर मी इथं टाकली हळद. आता ह्याच्यात हळदसुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल टाकत पालेभाजीमध्ये तर नका टाकू, काहीच हरकत नाही. हळदीने चवीमध्ये काही फरक पडत नाही. मीठ टाकायचं अर्धा चमचा चवीनुसार, छान परतून घ्यायचं. मग टाकायचा मुळा आणि मुळ्याचे पालं, म्हणजेच आपली मुळ्याचा साग म्हणू शकता, पालक म्हणू शकता किंवा पालेभाजी म्हणू शकता मुळ्याची. छान ह्याला परतून घ्यायचं. आत्ता गॅस मी फुल केलेला, आता जशी भाजी टाकली तसं मी लगेच गॅस केला मीडियम. छान ह्याला परतून घ्यायचं. जे काही एक्स्ट्रा कोणतीही पालेभाजी करताना त्याला एक्स्ट्रा पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता दिसायला बरीचशी दिसत होती. जसं जसं आपण ह्याला परतत चाललो तसं तसं ही साईजमध्ये कमी होत चालली, म्हणजे आकसत चालली आहे. तर कोणतीही पालेभाजी, ती पालक असो, मेथी असो, शेपू असो, कांद्याची पात असो, विचेवर कोणतीही असेल तर ती आटते किंवा ती आकसले जाते वाफेत आल्यावरती. तर आत्ता ही जी पालेभाजी ही सगळी एकत्र करायची, स्टर करून घेतलेली, झाकण ठेवायचं. अगदी पाच मिनटं मी स्लो गॅसवरती हिला वाफून घेणार आहे. मोजून पाच मिनटं, पाचव्या मिनटाला मी झाकण उघडलं आणि आपली पालेभाजी किंवा मुळ्याची पालेभाजी रेडी आहे. तर हे बघा, स्टिक अजिबात झालेली नाही. मी सिलिकॉनचा स्पॅटुला वापरलेला आहे. अगदी इझिली ही निघालेली, अजिबात करपली नाही किंवा अजिबात जास्त याला पाणी सुटलंही नाही. तर आवडली असेल ह्या प्रकारे मुळ्याची पालेभाजी तर नक्कीच करा आणि अगदी झटपट अगदी पाच ते आठ मिनटात तयार होते. पूर्ण प्रिपरेशनला धरून मी सांगते. तर आत्ता ह्याच्यात टाकलेला आहे ट्विस्ट, म्हणजेच अर्धा चमचा बटर. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यात तुपाचासुद्धा वापर करू शकता, काहीच हरकत नाही. एनहॅन्स होते फ्लेवर. आणि बटर तर ऑब्वियसली सगळ्यांनाच आवडतो अमूल बटर, त्यामुळे मी अमूल बटर वापरते. ही सेम ट्रिक तुम्ही शेपूमध्ये किंवा साईभाजी किंवा पालकमध्ये सुद्धा वापरू शकता, अगदी ह्याच प्रकारे. तर चला आता सर्व करते. सर्व करताना हवं तेव्हा टाकू शकता, आत्ता हवं तर जसं मी आत्ता टाकलं तसंही टाकू शकता बटर. आता ही चमचमीत सुपर टेस्टी अशी ही बटरवाली, काय म्हणतो आपण त्याला, मुळ्याची पालेभाजी रेडी आहे. तर ही कशी खायची, फुलका, चपाती, पराठा, भाकरी, घावन कशासोबतही खा, माझ्या तोंडाला आत्ताच पाणी आलेलं, आउटस्टँडिंग लागते. अशी चमचमीत सुपर टेस्टी अशी ही मुळ्याची पालेभाजी तुम्ही नक्कीच करा. हेल्दी राहा आणि मस्त राहा आणि एन्जॉय करा. प्रत्येक सीझनची प्रत्येक भाज्या आपल्याला खायलाच हवं. ह्या सीझनमध्ये मुळ्याची भाजी हमखास भेटते आणि सर्रास भेटते. आमच्या मुंबईमध्ये तर हमखास भेटते. तुमच्या गावाकडे भेटते का नाही आणि तुम्ही खाल्ली का नाही हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. कशी झाली तेही सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. निशुल्क आहे, फुकट आहे. इवन कमेंट करणंसुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.